बुलढाण्यात अपघातात मृत्युमुखी पडलेल्या स्नेहल संदीप चौधरीसाठी नागरिक रस्त्यावर उतरले. चिखली रोडवरील कॅन्डल मार्चमध्ये आम्ही कुणासाठी असा सवाल उपस्थित झाला. आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी buldhana शहरातून केली जात आहे. बुलढाण्यात अपघातात मृत्युमुखी पडलेल्या स्नेहल संदीप चौधरीला न्याय मिळावा या मागणीसाठी संपूर्ण शहर एकवटले. चिखली रोडवरील चांडक लेआउट ते त्रिशरण चौक येथे कॅन्डल मार्च काढून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी आज स्नेहल उद्या कोण, सरकार कोणासाठी अशा संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. 10 फेब्रुवारी रोजी त्रिशरण चौकात झालेल्या अपघातात 24 वर्षीय स्नेहल चौधरी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर त्यांच्या मातेसह अन्य काही जण गंभीर जखमी झाले. एका बेदरकार बोलेरो वाहनाने धडक दिल्यामुळे हा अपघात घडला. यानंतर बुलढाण्यात मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त केला जात आहे. केंद्र सरकार रस्ते अपघात रोखण्यासाठी प्रयत्न करत असले तरी वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष केल्याने अपघातांचे प्रमाण वाढत आहे. नागरिकांमध्ये अपघात झाल्यावरही न्याय मिळत नाही ही भावना निर्माण होत आहे. या घटनेच्या निषेधार्थ buldhana शहरातील महिलांसह युवक आणि विविध सामाजिक संघटनांनी कॅन्डल मार्च काढून श्रद्धांजली वाहिली. यावेळी आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. या प्रकरणी आरोपींवर कठोर कारवाई होईल का याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.
अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे.
स्नेहलला न्याय मिळाला पाहिजे.
बुलढाण्यासारख्या शांतताप्रिय शहरामध्ये भर दिवसा ढवळ्या अवघ्या 24 वर्षाची मुलगी तिच्या आईसोबत ही स्कूटीवरून जात असताना तिचा कुठलाही दोष नसताना मागून दारूच्या नशेमध्ये येऊन एक गाडी तिला बेदरकारपणे चिरडून जाते आणि त्या ठिकाणी गुन्हेगार हा कायद्यामधल्या पळवाटेमुळे मोकाट सुटतो, जामिनावर बाहेर पडतो आणि यासाठी काही लोकही प्रशासनावर दबाव आणतात, गुन्हेगाराला पाठीशी घालतात.
आज स्नेहलसारख्या अतिशय कोकमल आपल्या कुटुंबातून, आपल्या तिच्या विनाकारण बळी जाऊ नये यासाठी ही गोष्ट पालकांकडून मुख्यमंत्र्यांपर्यंत, फडणवीस साहेबांपर्यंत, गडकरी साहेबांपर्यंत आणि आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांपर्यंत जायला पाहिजे.
हे अतिशय दुर्दैवी आहे. अवघी 24 वर्षाची मुलगी जी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती त्या मुलीला अशा प्रकारे हकनाक आपला जीव गमवावा लागणं काहीही दोष नसताना, यामुळे प्रचंड मोठ्या जनभावनांचा उद्रेक झालेला आहे.
आपण परिवारासाठी आहे, अत्यंत संवेदनशील आहे. स्नेहलला न्याय मिळालाच पाहिजे.
आणि ही आज घडलेली घटना, 3 दिवसापूर्वी घडलेली घटना, ही घटना यानंतर पुन्हा घडू नये यासाठी प्रशासनाने त्या आरोपीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे.
आपण थांबायला नको, आपण थांबणार नाही. या ठिकाणी पोलीस कोर्टात पुढे आम्ही कुठल्या परिवारात
त्याचं त्या ठिकाणी गाडीच्या संदर्भामध्ये त्याचे कुठलेही डॉक्युमेंट अपडेट नव्हते, त्यांचे स्वतःवर त्यांच्या त्या गुन्हेगारावर 2-3 याआधीही गुन्हे दाखल होते.
या परिवाराबरोबर कोसळलं सांगा, काय करायचं मायबापाने?
ही सगळी पार्श्वभूमी असतानाही सर्रासपणे जामिनावर त्यांना सोडलं जातं आणि हकनाक एका मुलीचा बळी जातो, हे अतिशय दुर्दैवी आहे.
ज्या मुलीच्या एखाद्या वर्षामध्ये ज्या मुलीला तिच्या गळ्यामध्ये हार घालायची ती मुलगी तिच्या बरोबरीला कोणाची जाऊ नये, तिने मिळावी याच्यासाठी सर्व याच्या मुलीला असेल.
त्यामुळे प्रशासनाने किमान याची दखल घेऊन ही घटना यानंतर असे घडू नये यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी सगळे बुलढाणेकर रस्त्यावर उतरले आहेत.
स्नेहलला रोड जाताना समाज
काही तो ड्रिंक केलेला होता, पोलीस पाठीशी घालताय, काय वाटतंय?
अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. एक लक्षात घ्या की सगळ्या महाराष्ट्रामध्येच आज अशा प्रकारे गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा प्रकार सुरू आहे आणि दुर्दैवाने buldhana शहरातही अशा प्रकारे गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या माध्यमातून दुसऱ्या एका गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचा हा प्रकार होतोय.
ज्याला कुणाला माहिती झालं, ज्याला कुणाला माहिती झालं त्याच्या पोटातून फाशी. आदर
खरं म्हणजे हे दुर्दैवी आहे. एखादा जीव हकनाक त्या ठिकाणी जातो, काहीही चूक नसताना उद्याचं भविष्य असलेली मुलगी अवघ्या 24व्या वर्षी आपला जीव गमावते. निदान त्या कुटुंबियांच्या भावना लक्षात घेऊन अशा प्रकारे गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे प्रकार थांबवले पाहिजे आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली.